आमच्याकडे तर आम्चेया आम्चेया ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे किंवा आपल्याला लक्षातच आलेला आहे भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्लीसमोर मान झुकणार नाही दिल्लीसमोर आम्ही काय घड्या टाकणार नाही आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होत पण ठीक आहे तर माधुरी हातिनीच्या संदर्भातला प्रश्न आहे गांधी असं म्हटले की निवड केंद्रीय निवडणूक आयोग डिजिटल वोटर लिस्ट का देत आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे उपस्थित होते ते सगळं स्लाइड शो बोलत होते की राहुल गांधी सांगतात की महाराष्ट्रामध्ये कसा मतांची चोरी झालेली आहे होतं मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये राहुल गांधी यांनी सलीम जावेद यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं एक स्क्रिप्ट लिहून घेतलेली आहे अतिशय मनोरंजनात्मक अशा प्रकारची स्क्रिप्ट आहे ती सगळीकडे ते मांडत आहेत याच्यानी मनोरंजनापलीकडे काहीच होत नाही एकही गोष्ट त्यांच्याकडे फॅक्च्युअल नाही सगळ्या गोष्टी अफोकल्पित त्या ठिकाणी ते मांडत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ते एकीकडे म्हणतात की वोटर लिस्टमध्ये प्रॉब्लेम आहे आम आम्हालाही मान्य आहे आम्ही तर इतके वर्ष झाले सांगतो आहे आमची मागणी होती की रिव्हिजन करा आता इलेक्शन कमिशन म्हणते आम्ही रिव्हिजन करायला तयार आहोत आणि बिहारमध्ये त्यांनी सुरू केलं तर राहुल गांधी म्हणतात रिव्हिजन करू नका मग त्यांना का का काय त्यांना कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनही माहिती नाहीये आणि व्होटर मधले प्रॉब्लेम प्रॉब्लेमही माहिती नाही आहे त्यांना केवळ आपल्या हरण्याकरता काही ना काही कारण शोधून काढायचं आहे ते कारण त्यांनी शोधून काढलं तुम्ही उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याविषयी आणि ते जे प्रेझेंटेशन आहे त्याविषयी सांगितलं ते ज्या ठिकाणी बसले त्याबद्दल तुम्ही म्हणाला पण त्यांना जे स्थान देण्यात आलं त्यांना बघा त्यांना कोणी कोणाला स्थान दिलं असं म्हणत आहे की जेव्हा उद्धव ठाकरे आमच्या सोबत होते त्यावेळेस आमच्या नेत्यांपेक्षाही त्यांना सन्मानाची मानाची वाद हे देवेंद्र फडणवीस आम्हाला हक्क शिकवण्याची गरज नाही आणि एवढा पुळका दाखवण्याचं कारण नाही एक लक्षात घ्या ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं पाप केलेलं आहे ज्यांनी मराठी माणसाचं संघटन फोडून खरं का तो नजराणा अमित शहाच्या पायाशी टाकलेला आहे त्या लोकांनी आम्हाला स्वाभिमानाच्या गोष्टी सांगू नयेत आम्ही स्वाभिमानी आहोत आम्ही आमच्या पायावर स्वाभिमानाने उभे आहोत आम्ही लाचार नाही कधी कोणाशी आम्ही दिल्लीत गेलो आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीत जातो आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीचं राजकारण करतो आम्ही कोणाची लाचारी करत नाही हे फडणवीसांना चांगलं माहीत आहे आणि आम्ही लाचारी करत नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाला झिडकारून स्वतंत्रपणे उभे राहिलो तुम्ही आमचा अपमान करण्याचा प्रयत्न केलात अमित शहानी देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यामुळेच आम्ही स्वतंत्रपणे भूमिका घेतली आणि त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत आम्हाला लाचारी पत्करायची असती तर आम्ही परत तुमच्या मागे शेपटा हलवत फिरलो असतो नाही इतर लोक फिरतायत आम्ही तुमच्याशी लाचारी करा तयार नाही म्हणून तुम्ही पक्ष फोडला आमचा आणि तो जो गट आहे लाचारांचा तो शेपट्या हलवत तुमच्या मागे दिल्लीत फिरतो आहे आम्ही त्यातले नाही लक्षात घ्या मिस्टर फडणवीस तेव्हा आम्हाला याबाबतीत ज्ञान देण्याचा प्रयत्न करू नका